नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भुंगाने आणि हरण्यानं आज फायनलचा गुलाल घेतला आहे मुळशी केसरी स्पर्धेमध्ये. शेट आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद म्हणजे तुमच्या चॅनलतर्फे सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला आणि बैलप्रेमींना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सुंदर असा पारदर्शक मैदान इथं मुळशीकरांनी आयोजित केलं आहे. आयोजकांचा पण मी मनापासून धन्यवाद करेन. आणि आपली गाडी आज सुंदर अशी पळाली, डॉर्लीचा हरण्या आणि आमच्या सावकार ग्रुपचा भुंगा ह्यो नानांच्या नियोजनामध्ये पळतोय आणि तसेच आमचे मायणीचे किसन शेठ यांच्या नियोजनामध्ये पळतोय. सुंदर असा आज नवीन वर्षाचा आम्हाला गुलाल भेटला, तो सुंदर वाटतो जरा.
मामा या. काय ट्रॉफी बरीचशी मोठी आहे. मामा, काय कुणाला समर्पित कराल आजचा विजय?
आजचा समर्पित यालाच करीन भुंगाला आणि दुसरा करीन विठ्ठल नानाला.
हा हा.
कुठेतरी त्यांनी पैरा घडवण्यासाठी भरपूर हे केला आणि आज भुंगाला कुठेतरी मानाचा गुलाल भेटला.
शेटजी, नानांबद्दल काय सांगाल? कारण मला वाटतंय भुंगा आत्ता नानांच्या नियोजनामध्ये पळतोय. काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्राला नानांचा स्वभाव माहिती आहे, त्याच्यामध्ये माझ्या तोंडातून काही वेगळं नाही निघणार. नाना स्वभावाने जसे आहेत तसे मनाने पण खूप दिलदार आहेत. नानांविषयी सांगायचं तेवढा कमी आहे सर. आणि नानांच्या नियोजनामध्ये गेल्यानंतर आमच्या सर्व मंडळीचं एकच म्हणणं होतं का आता आपला भुंगा नवीन वर्षाच्या दिवसापासून गुलालात राहणार.
दोन मुंबईचे टॉपचे गाडा मालक आहेत आणि जेव्हा घाटावरती येऊन फायनलचा गुलाल एकत्र घेतात त्यावेळेस काय आनंद असतो हेमंत मामा?
नाही, आता मी गुलाल तर आधी घेतलेलेच होते, पण कुठेशीन तरी एक हरण्याचा लहाना भाऊ म्हणून भुंगा याला आज नवीन वर्षाच्या 2025मध्ये पहिल्याच दिवसाला जर गुलाल भेटतो तर अजून काय खुशीची बातमी असेल.
हा, विशेष नाही. तरी मला वाटतं पहिल्यांदाच नियोजन, यापूर्वी एकदा जोडी पाहिलेली मला वाटतंय. कुठे पाहिलेली, कसं पेडगावला पाहिलेली.
पेडगावला पळाली.
काय वेगळे पण काय जाणवतं जोडीचं पाहताना?
नाही, पलताना वेगळे पण काहीच नाही.
कारण
गाडी त्या वेळेला पण एवढी सुंदर अप्रतिम गाडी पळाली ती, पण कुठेशीन तरी महाराष्ट्राची टॉप वनची गाडी त्यांच्या शेमीला असल्यामुळं कुठेशीन तरी मागं पुढे गाडी झाली आणि आम्हाला ती हार पत्करायला लागली. आम्ही खुशीने हार पत्करली, पण आम्ही त्याच जोशात त्याच जोमात आज 2025 वापस चालू केला आणि 2025ला आज गुलालात गाडी बसवली.
भुंगाचा फॅन बेस पूर्ण वेगळा आहे. सकाळपासून एवढे पॉझिटिव्ह होते चाहते, मी बघितलं कमेंट सेक्शनमध्ये, आज भुंगा गुलाल करणार, म्हणजे एक प्रकारची चाहत्यांचं पण कुठेतरी प्रेम आहे म्हणावं लागेल.
बघा, भुंगा असं नंदी आहे का त्याच्या कमी वेळामध्ये खूप चाहते झालेत आणि त्यांच्या चाहत्यांच्या प्रेमासाठी आणि त्यांच्या समाधानासाठीच तो पळतो. आणि आज नवीन वर्ष त्यांनी त्यांच्या चाहत्यासाठीच गुलाल हासिल केला.
आणि एक प्रकारे ते मन झाले कुठले तर भुंगा करणार आज मैदानात दंगा, ते दंगाच केलाय म्हणावं लागेल आज.
दंगाच आहे आमचं. हरण्या आणि भुंगा दोघं भाऊभाऊच आहेत आणि येणाऱ्या मैदानात परत एकदा मी सांगतो, येणाऱ्या मैदानात 100% मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र दोन्ही भाऊभाऊच आहेत. मुंबईचा बिनजोड असो किंवा तीन फेऱ्याचं मैदान असो, तिथे भुंगा 100% दंगा करताना दिसेल.
हेमंत दादा, दिसेल का ही जोडी आम्हाला तिकडे पण बिनजोडमध्ये पाहताना?
100% दिसणारच ना, कारण बैल भुंगा तरी कुठे लांबचा आहे, भुंगाही आमचाच आहे, घरातला भुंगा आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
काय सांगाल, आज भुंगानं गुलाल पटकवलाय आणि हरण्यानं गुलाल पटकवलाय, काय आनंद आहे?
पटकावला.
कसं नियोजन कसं करण्यात आलेलं आणि हीच गाडी पळवावी असे कसं वाटलं काय?
नाही, आम्ही नियोजन केलं, मिलिंद शेटनी मी शेटनी बसून नियोजन केलं आणि झालं फिक्स आमचं काय.
बर. एक प्रकारे भुंगाचा पळ कसा वाटतोय आत्ता सध्या?
चांगला आहे.
चांगला पळतोय ना? तरी नाना एक प्रकारचा विश्वास दाखवला तुमच्यावर, तर पायऱ्याचं नियोजन कसं करतायत त्या भुंगाचं वगैरे कसं काय, म्हणजे बैल कसं पाहतायत?
नाही, आम्ही नियोजन करतो मिलिंद शेट मी आम्ही दोघं जण आधी फोन करतो, कुठला बैल घालायचा विचार करून नियोजन करतो.
बर. आज तिन्ही फेरे तुम्ही होता गाडीवरती, गाडीला ज्या पद्धतीने गटाला स्पीड लागलं त्याच्या डबल स्पीड सेमीला लागलं म्हणावं लागेल.
नाही, चांगले पळाले गाडी.
चांगली पाहिली ना? आणि नाना एक प्रकारे चाहत्यांचं प्रेम आहे तुमच्यावरती, काय म्हणजे चाहत्यांबद्दल काय सांगाल ते?
त्यांबद्दल सांगायला एवढं कमीच आहे.
हां, रोज किती फोन येऊन जातात बाबा नाना कुठे आहे काय?
लय लय येऊन जातो, मला 700-800 रोज फोन येऊन जातो.
हां, तरी नाना भुंगाचं आत्ता पुढचं नियोजन कसं असणार आहे? कुठल्या मैदानात दिसेल आपल्याला?
5 तारखेला.
हां, 5 तारखेला कुठल्या मैदानात?
5 तारखेला ह्याला कराडपाशी.
कराडपशी मैदानात दिसणार आहे भुंगा आपलं. पायरा तर काय विचारत नाही तुम्हाला, पण तुम्हाला शुभेच्छा त्या मैदानासाठी. आणि अप्रतिम अशी जोडी पाहिली, भवितव्यामध्ये ही जोडी पाळणार.
पाळणार पाळणार.
धन्यवाद.